गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकोणीस एप्रिल रोजी वेळापूर येथे उत्तम जानकर यांनी घेतलेल्या बैठकीत माळशिरस तालुक्यातील मागील पंचवीस वर्षापासून सुरू असलेला जानकर विरुद्ध मोहिते पाटील हा राजकीय संघर्ष संपुष्टात आल्याची घोषणा झाली आहे. या बैठकीत रा- जयसिंह मोहिते पाटील आणि Dhairyashil Mohite Patil हेही उपस्थित होते आणि यावेळी बोलताना उत्तम जानकर यांनी सहा महिन्यांपूर्वीच मोहिते पाटील आणि माझी चर्चा झाली होती तेव्हाच आमचं ठरलं होतं असा खळबळजनक खुलासा उत्तम जानकर यांनी एकोणीस एप्रिलच्या बैठकीत केल्यानंतर बैठकीस उपस्थित असलेले उत्तम जानकर समर्थक देखील बुचकळ्यात पडल्याचं दिसून आलं. माळशिरस तालुक्यात पक्ष ही बाब गौण ठरवत मोहिते पाटील समर्थक आणि मोहिते पाटील विरोधक असे दोनच राजकीय प्रवाह प्रभावी राहिले आहेत. प्रत्येक निवडणुकीत आमने सामने लढत आले आहेत आणि यातूनच या तालुक्यातील मोहिते पाटील विरोधकांनी उत्तम जानकर यांच्या मागेही आपले बळ उभा केल्याचं दिसून आलं होतं. रविवारी खुडूस येथे झालेल्या मोहिते पाटील विरोधकांच्या बैठकीत उत्तम जानकर यांच्यावर जोरदार निशाणा साधत आम्ही स्वाभिमानाची लढाई माळशिरस तालुक्यात लढत राहू असा निर्धार अनेकांकडून व्यक्त करण्यात आल्याचं दिसून आलंय. कुणाची भीक म्हणून या तालुक्यातील स्वाभिमानी जनतेला आमदारकी नकोय अशी टीकाही यावेळी करण्यात आली. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले या बैठकीचे संयोजक सोमनाथ वाघमोडे.
बैठक घेतली. त्या बैठकीत त्यांनी निर्णय जाहीर केला. मोहिते पाटील यांच्याशी युती करण्याचा निर्णय तो झालेला आहे. त्यांनी त्या बैठकीत असंही सांगितलं की हा निर्णय सहा सहा महिन्यापूर्वीच आमचं ठरलं होतं आणि त्याचेच एक पडसाद म्हणून तुम्ही आज या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक घेतलेली आहे. काय सांगाल या बैठकीच्या नियोजन आयोजनामागची भूमिका काय आहे?
या बैठकीच्या आयोजनामागची भूमिकाच ही आहे. गेल्या पन्नास साठ वर्षापासून हा माळशिरस तालुका प्रस्थापितांच्या विरोधात एक संघ लढतो आहे आणि तो लढत असताना कालचा जो एकोणीस तारखेचा निर्णय होता तो जनतेला पटलाय की न पटलाय हे आम्ही सांगण्यापेक्षा आपल्या समक्ष, आपल्या बांधवांच्या समक्ष ह्या माळशिरस तालुक्यातील सर्व पक्ष नेते मंडळींनी आपल्यासमोर व्यक्त केलेला आहे. जनभावना आपल्या समोरच व्यक्त केलेली आहे. त्यामुळं आपल्याही लक्षात आलं असेल की घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य मी सांगण्याची काय आवश्यकता नाही. आपल्यासमोर तालुक्यातील प्रमुख विविध पक्षाच्या नेते मंडळींनी तो निर्णय मान्य आहे की नाही हे आपल्यासमोरच लक्षात आलेलं
आपण आत्ता बोलताना सांगितलं की या तालुक्याच्या मागील पन्नास साठ वर्षाच्या राजकीय वाटचालीमध्ये मोहिते पाटील समर्थक आणि विरोधक असे दोन प्रवाह राहिलेले आहेत.
आहे.
मग आज त्यातला एक तुमच्यातला प्रवाह निखळून तिकडे गेलाय असं तुम्हाला वाटतंय का आणि त्याचा फारसा परिणाम होईल असं वाटतं का?
निश्चित तुम्हाला सांगतो, असं काय नाही. पहिल्यापासूनच माळशिरस तालुक्यात, आत्ता मी बोलताना तुम्हाला एक उदाहरण दिलं, या तालुक्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक असं दोनच प्रवाह आहेत. कुठल्या पक्षाचा विषय या माळशिरस तालुक्याचं राजकारण इतर तालुक्याप्रमाणे नाही. सन दोन हजार चौदामध्ये इथला सत्ताधारीच्या विरोधात आनंद खंडागळे नावाचा उमेदवार उभा होता आणि त्यांचं चिन्ह चप्पल होतं. त्या चप्पलच्या चिन्हाला सुद्धा एकाहत्तर हजार लोकांनी मतदान केलं होतं. मग पहा, ही माळशिरस तालुक्यातली जनता ही जेवढी सत्ताधारी आहे त्यांच्या त्यांना मानणारा तो वर्ग आहे, त्याच्याबरोबर विरोधकाला मानणाराही तशा पद्धतीचा वर्ग आहे. त्यामुळं कोण कुठं गेलं ह्याशी मी त्याच्यावरती भाष्य करणार नाही, येणारा काळ त्याचं उत्तर देईल.
आत्ता या ठिकाणी काही जणांनी मनोगत व्यक्त करताना अशीही भूमिका मांडली की उत्तम जानकर यांनी एकोणीस तारखेच्या बैठकीत आपला स्वाभिमान आमदारकीसाठी गहाण टाकला. तुमचं काय मत आहे याबाबत?
आता त्यांनी राजकीय त्यांची तडजोड केली असेल, पण माळशिरस तालुक्याचा इथला जो सामान्य आम जनता आहे, गेली स पन्नास साठ वर्षात या मोहिते पाटील कुटुंबाकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची सत्ता होती. साखर कारखाने असतील, सूतगिरण्या असतील, डी सी सी बँक असेल, आमदारकी, खासदारकी, मंत्री पद, पालकमंत्रीपद, परंतु या माळशिरस तालुक्यातील विरोधकांनी कधीही आपला स्वाभिमान घाण ठेवला नाही किंवा आज तागायत त्यांच्या दारात कधी उभा राहिले नाहीत. अशा पद्धतीची माळशिरस तालुक्यातील जनता आहे. स्वतःचं नुकसान करून घेतलं, परंतु त्यांच्या दारात कधी भीक मागण्याचं काम ह्या माळशिरस तालुक्यातील स्वाभिमानी जनतेने कधीही केलं नाही. त्यामुळे स्वाभिमानी जनतेचा मला मनापासून अभिन अभिमान आहे त्यांचा.
आत्ता काही वक्त्यांनी या ठिकाणी बोलताना आपली भूमिका मांडताना असंही म्हटलंय की उत्तम जानकरांना विमानानं बोलवलं, परंतु आम्हाला टमटमने जरी बोलवलं तर आम्ही भेटू, तिथे येऊ आणि वरिष्ठांना सांगू की आम्ही मोहिते पाटलांच्या आणि जानकरांच्या युतीवर नाराज आहोत. तर असं काय पुढे हालचाली होतील का? तुम्ही कुणाची भेट घेणार आहे का?
कुणाची भेट घेणं किंवा कुणाला पाठिंबा देणं हा आमचा विषयच नाही. ही जनमत जाणून घेणं हे आपल्या देखतच घेतलेलं आहे. आम्हाला वरिष्ठांचा कुणाचा निरोप आला, समजा काही चर्चा करण्यासंदर्भात कोणत्याही पक्षाचा येऊ शकतो, आम्ही निश्चितपणानं चर्चेतनंच मार्ग निघणार आहे. कुणाला पाठिंबा द्यायचा तो चर्चेतनंच. आमचे प्रश्न या तालुक्यामध्ये विकासाचे असे आहेत, इथला निरा देवधरचा प्रश्न आहे, पाण्यामुळं पाणी मिळणार आहे आमच्या तालुक्याला, ह्या फलटण पंढरपूर रेल्वेचा प्रश्न आहे, या तालुक्यामध्ये बेंगलोर मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये गारवाडचा समावेश व्हावा म्हणून गेले दोन तीन वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय, तो प्रश्न आहे. आणि रस्त्याच्या कडेला जे बाधित शेतकरी झालेत त्यांचा अपिलामध्ये निकाल लागलाय, त्यांना अद्याप पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना, फार मोठा अन्याय झालाय, त्याचा निकाल होऊन सुद्धा पैसे मिळाले, अशा अनेक गोष्टी आमचे प्रश्न आहेत, ती सरकारच्या माध्यमातून आम्ही मांडू शकतो आणि शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करू शकतो.
पंधरा एप्रिल रोजी ज्या वेळेला Uttam Jankar हे भेटण्यासाठी गेले होते देवेंद्र फडणवीस यांना नागपूरला, त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांनी म्हटलं होतं की मी माझ्या समर्थकांची बैठक घेऊन निर्णय देणार आहे. मग आपणही काही काळ Uttam Jankar यांना सहकार्य केलेलं आहे मोहिते पाटलांच्या विरोधात, या ठिकाणी उपस्थित असलेल्या अनेकांनी सहकार्य केलेलं आहे मोहिते पाटलांच्या विरोधातच्या लढ्याला त्यांना, मग त्यांनी तुमच्याशी काय हितगुज साधलं का की आम्ही पाठिंबा देणार आहे किंवा आमचा सहा महिन्यापूर्वीच निर्णय झाला आहे, का तो त्यांनी अकस्मात धक्का दिलाय सर्वांना?
नाही नाही आता त्यांचा निर्णय सहा महिन्यापूर्वी झालाय हे आपण व्हिडिओच्याच माध्यमातून पाहिलं, आम्ही तर त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो. आणि जे आज या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते आले होते ना, ते संपूर्ण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने आतापर्यंत उभेच होते. आता जे आले ते विविध पक्षाचे जरी लोक असले तरीही निवडणुकीच्या माध्यमातून त्यांच्या पाठीमागच ही सगळी जनता होती. परंतु आज आपण पाहिलं असेल, आज त्यांची भावना जे काय भावना आहे ते आपण आपल्याच माध्यमातून समोर आलेले आहे, त्यामुळे मी सांगायची काही गरजच नाही. जनतेची भावना आज प्रमुख कार्यकर्त्यांची भावना आपण पाहिलेली आहे.
एकूणच सोलापूर जिल्ह्यातून एक असं चित्र पुढे केलं गेलं होतं की माळशे Madha Loksabha मतदारसंघात मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक असलेले Uttam Jankar यांनी मोहिते पाटलांनाच पाठिंबा दिल्यामुळे आता माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांना विरोधक उरला नाही, काय सांगाल याबाबत?
हा, असं वाटतं Maharashtra ला तसं चित्र निर्माण झालंय की दोन गट एकत्र झाल्यानंतर माळशिरस तालुक्यामध्ये विरोधक जीव जिवंतच राहिला नाही, परंतु या प्रमुख उपस्थितीवरनं असं जाणवतंय की माळशिरस तालुक्यातली जनता आणखी स्वाभिमान आहे आणि स्वाभिमान जागृत ठेवण्यासाठी पुन्हा जोमाने कामाला लागतील. काय पोकळी निर्माण जरूर झाली असेल, पण पुन्हा एकदा जोमाने या माळशिरस तालुक्यात प्रस्थापितांच्या विरोधात एक संघर्ष निर्माण करून एक नेतृत्व तयार करण्यात या तीळ मात्र माझ्या मनामध्ये शंका नाही.
आपण बैठक घेणार आहे असं आता सांगितलंय शेवटी आभार मानताना, केव्हा होईल बैठक आणि त्याचा
हां, काय एक दोन दिवसाच्या फरकाने दोन चार दिवसामध्ये सगळ्यांचा आणखी विचारविनिमय करून आपण आता तर आम्हाला जनभावना लक्षात आलेलीच आहे, पण पुन्हा एकदा त्यांना विश्वासात घेऊन जे करायचंय ते या सगळ्या नेते मंडळीला विश्वासात घेऊन करणार, एवढं मात्र नक्की.
धन्यवाद.